त्यांचंही मनापासून स्वागत आहे. आमचे मित्र कपिल पाटीलजी, खरंच आहे, मगाशी बोलल्याप्रमाणे या सभागृहातलं काही रत्न असतात या सभागृहामध्ये ज्यांच्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचा प्रकाश आपल्याला अनुभवायला मिळतो. त्यातलं कपिल पाटील एक असे आहेत की ज्यांनी प्रत्येक विषयामध्ये, मग शिक्षकांचा प्रश्न असू दे, मैत्री एका बाजूला, परंतु प्रश्नासाठी सातत्यानं भूमिका मांडण्याचं काम कपिलजींनी त्या ठिकाणी केलं आणि आपली जी भूमिका आहे ती व्यवस्थितरित्या या सभागृहाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचून त्याचं निरसन करण्याचं काम आदरणीय कपिलजींनी केलं. त्यांचंही मनापासून कौतुक आहे.
कपिल पाटलांचा उल्लेख केला, कारण म्हटलं तर या सभागृहामध्ये आमची काही असे नेते मंडळी आहेत की त्यांची या सभागृहाला खरंच गरज होती आणि ही गरज एवढ्यासाठी होती की विचार आणि वैचारिकता ही पक्षाच्या विरहित ठेवून आपली भूमिका मांडून समाजाच्या हितासाठी लढणारी जी मंडळी आहे, त्यामुळे कपिल पाटील, जयंत पाटील यांचा निश्चितपणाने उल्लेख करावा लागेल. म्हणून या सभागृहामध्ये मगाशी सांगितलं, कदाचित त्यांनी जे शब्द दिला तो पाळला. राजकारणामध्ये खरं एवढं पाळण्याचा कधी कोण प्रयत्न करत नाही कपिलजी, परंतु खरोखर तुम्ही निवृत्त होणार म्हणून सांगितलं आणि त्या पद्धतीने त्यांनी संधी त्यांना होती, कारण ते उभे राहिले असते तर मला वाटतं बहुतेक सर्वांनीच त्यांना पाठिंबा दिला असता आणि ते 100% निवडून आले असते.
कपिल पाटील, जसं आपण सांगितलं, आपल्या या सभागृहात नसण्याने तुमचं किती नुकसान होईल मला माहित नाही, पण या सभागृहाचं तर नक्कीच नुकसान होईल. या सभागृहाला वेळोवेळी जर या सभागृहाचा रुळावर गाडी घसरत असेल तर ती गाडी रुळावर पुन्हा आणण्याचं काम कपिल पाटील यांनी सातत्याने केलेलं आहे. कायद्याचा अभ्यास असो, घटनेचा अभ्यास असो, नियमांचा अभ्यास असो, प्रत्येक गोष्टीत बरोबर चुकीवरती बरोबर बोट ठेवून या सभागृहाला दिशा देण्याचं काम कपिल पाटील यांनी नेहमी केलंय. एक चांगला नेता, एक चांगला मित्र म्हणून त्यांनी आम्हाला कायम मार्गदर्शन केलेलं आहे. आमच्या पाठीशी ती कायम उभे राहिलेले आहेत. मी माझ्या पक्षाचा जरी आमदार निवडून आज आलेला असला तरी माझ्या एका डोळ्यात जरी आनंद अश्रू असले तरी एका डोळ्यात माझ्या अश्रू आहेत की कपिल सारखा माणूस या सभागृहामध्ये नाही.
निरोप द्यायला लागेल कॅन्टीनला की आपल्याला कमीत कमी मला असं वाटतं 4 वाजता
हे माझ्यासाठी ही गोष्ट नक्कीच मी इकडे सांगतो, कारण कपिल पाटील यांना आम्ही सांगत होतो तुम्ही लढा.
ठेवा म्हणून मेनू काढून ठेवा.
कपिल पाटील जर आज उभे राहिले असते तर कदाचित आम्ही उमेदवार उभे केला नसता, परंतु ते आमदारकीची त्यांनी किंमत केली नाही, पण त्यांनी आपल्या शब्दाची किंमत केली आणि म्हणून त्यांच्याबद्दल आमच्या मनातला आदर अजून वाढलेला आहे.
कोणी घेतलं?
जसं सभागृह नेत्यांनी सांगितलं की राजकारणात दिलेला शब्द कोण पाळत नाही, पण कपिलजींच्या बाबतीमध्ये मी हक्काने सांगतो की त्यांनी दिलेला शब्द कधी त्यांनी मोडलेला नाही.
रोज तेच काय देतात? 3च्या नंतर देता येईल मला, 3 नंतर, आधी नाही देतात.
आणि जरी सभागृहातली आमची इकडची मैत्री संपलेली असली तरी सभागृहाची मैत्री अखंडपणे राहील. कदाचित कदाचित नाही, मी कपिलजींना शुभेच्छा देतो, या सभागृहात दिसले नाही तरी ते खालच्या सभागृहात दिसतील अशी मी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो.